आमदार जयकुमार गोरे लोकतीर्थावर नतमस्तक. devendra fadnavisांची ओळख पतंगराव कदमांनीच करून दिली होती, आमदार जयकुमार गोरेंचं वक्तव्य. मी पतंगराव कदमांमुळेच राजकारणात आलो. माण खटावचे भाजपा आमदार जयकुमार गोरे सांगलीतील डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखाना वांगी येथे नुकताच डॉक्टर पतंगराव कदम यांचा लोकतीर्थ पूर्णकृती पुतळा व स्मारक अनावर लोकार्पण सोहळा संपन्न झाल्यानंतर राजकीय गुरु असलेल्या पतंगराव कदम यांच्या स्मारकास्थळी कार्यकर्त्यांसह जाऊन नतमस्तक झाले. यावेळी जुन्या आठवणींना उजाळा दिला.
जात असताना मला मनापासूनचा अभिमान आहे की त्यांचा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना त्यांनी जे काम या कडेगाव पलूस मतदारसंघामध्ये उभं केलं, या भागाचा दुष्काळ मी बघितलेला आहे. तो दुष्काळ त्यांनी संपवला. आज हा भाग सुजलाम सुफलाम झाला आणि या भागातली औद्योगिक क्रांती असेल, शैक्षणिक क्रांती असेल, ही सगळी क्रांती त्यांनी उभी केली. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी माझ्या मतदारसंघामध्ये दुष्काळ मुक्तीच्या दिशेनं लढाई उभी केलेली आहे. ती लढाई अंतिम टप्प्यामध्ये आहे. विकास कामाच्या दृष्टिकोनातनं पुढे जात असताना बरंचसंच काम आम्ही पुढे घेऊन जाऊ शकलो आणि ह्या सगळ्या माझ्या राजकीय प्रवासामध्ये, सामाजिक प्रवासामध्ये पतंगराव कदमांचं खूप मोठं योगदान आहे. किंबहुना ते नाव वगळून माझं राजकीय कर्तृत्व असेल किंवा माझं जीवन अपूर्ण आहे, अशा पद्धतीच्या भावना या निमित्तानं व्यक्त मी या ठिकाणी साहेबांच्या समाधीचं दर्शन घेत असताना सहकाऱ्यांना मी आज मुद्दाम घेऊन आलो की या कर्तृत्वानं, या माणसानं जे कर्तृत्व घडवलेलं आहे त्याच कर्तृत्वाचा विचार घेऊन आपण सगळेजण पुढे चाललोय. आणि या कर्तृत्वाकडे बघितल्यानंतर एक ऊर्जा मिळते की एका खेडेगावातनं बाहेर पडलेला युवक आज अमेरिकेपर्यंत शिक्षण संस्था उभ्या होतात, दुबई शिक्षण संस्था उभ्या होतात, दिल्लीसारख्या ठिकाणी अनेक नेत्यांना मला साहेब सांगायचे, अरे महाराष्ट्रातल्या कुठल्या नेत्याला बॅग ठेवायला दिल्लीत जागा नाही, त्या ठिकाणी मी एवढा मोठा कॅम्पस उभा केलेला आहे, हजारो विद्यार्थी तिथं शिक्षण घेतात. त्या साहेबांना मी मनापासून आदरांजली वाहतो, मनापासून वंदन करतो आणि या ठिकाणी साहेबांच्या विचारानं पुढे जाण्याचा माझे सगळेच सहकारी आम्ही मिळून संकल्प करतोय. आणि आमची राजकीय विचारधारा साहेब होते तोपर्यंत एकत्रच होती, पण साहेबांच्या नंतर आपण बघतोय सगळे की आता मी ज्या नेतृत्वाखाली काम करतो, खास करून आदरणीय devendra fadanavis साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षामध्ये मी काम करत असताना दोघांचं आमचं साम्य एक आहे की पतंगराव कदम साहेबांचे आणि devendra fadanavis साहेबांचे खूप जवळचे संबंध होते आणि माझी पहिली ओळख devendra fadanavis साहेबांची आदरणीय पतंगराव कदमांनी करून दिली. आम्ही रात्रीच्या जेवणाला मला घेऊन गेले तर त्याच दिवशी devendra fadanavis साहेब आले आणि आमची पहिली ओळख त्या ठिकाणी झाली होती. बघा, आता ते नेतृत्व नाही आणि हे नेतृत्व माझ्यासोबत आहे, असा योगायोग आहे. कदाचित हे पुढे घडणार होतं म्हणून साहेबांनी ते केलं तर मला माहिती नाही, पण ठीक आहे. आम्ही सगळेजण या ठिकाणी संकल्प करतोय की साहेबांच्या विकासाच्या वाटेनं साहेबांनी दिलेले आदर्श घालून सामान्य लोकांसाठी केलेलं राजकारण आणि कार्यकर्त्यांना सांभाळण्याचं जी कला आहे ती साहेबांच्याकडूनच माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडे आली. मला याचा अभिमान आहे, गर्व आहे आणि आज या ठिकाणी येताना खरंच धन्यता वाटते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.